जय जय रघुवीर समर्थ. आम्ही आलेलो आहोत सज्जनगडावर आणि आज सज्जनगडावर सुंदर वातावरण आहे, म्हणजे निरभ्र आकाश आहे आणि आम्हाला समोर दिसतोय तो सज्जनगडावरून उरमोडी धरण, जे 10.5 TMCचं उरमोडी धरण आहे आणि ह्यात बरीचशी गावं ह्या जलाशयामध्ये गेलेली आहेत. त्याच्या भूसंपादनाचं काम आणि पुनर्वसनचंही काम मी केलेलं आहे, म्हणजे माधव सोळसकर यांनी. आणि या संदर्भामध्ये ही गावं बघितलं, हे जलाशय बघितलं की त्या जुन्या आठवणी जागृत होतात. आणि याच्या भोवती जे सगळे डोंगर आहेत सज्जनगडाच्या भोवती, हे सगळ्या सह्याद्री डोंगरांच्या रांगा. आणि पूर्वी आम्ही जे येत होतो, माझं लग्न झाल्यानंतर आमचे वडील आमच्या बायकोला घेऊन आलेले होते परळीमध्ये, म्हणजे परळीला ST असायची आणि परळीमधनं वरती चढायला पायऱ्या आहेत, त्या पायऱ्यावरनं हे सज्जनगडावर येण्याची वाट होती. ST सज्जनगडाव नंतर सुरू झाली. हे 1985 अगोदरचं चित्र
होतं.
आणि या पद्धतीनं हे परळी गाव आता तुम्हाला वरून दिसत आहे. त्या काळी तरी हे बांधलेल्या इमारती ह्या जुन्या होत्या, आता परत बऱ्याचशा नवीन झालेल्या आहेत, त्यामुळे चित्र बदललेलं आहे. त्यावेळेला कौले होती, पत्रासुद्धा नव्हता. गाव असं टुमदार गाव दिसत होतं आणि झाडं भरपूर होती. आज चित्र पत्र्याचं, सिमेंटचं जंगल असं दिसत आहे. खूप छानपैकी हा कडा आहे. आणि हे परळी गाव दाखवण्याचं कारण म्हणजे माझ्याबरोबर माझे मित्र दत्तात्रय भाऊ, आमच्या वडिलांना मी भाऊ म्हणायचो, ती आठवण आली आणि हे सुद्धा आमचे भाऊच आहेत. तर ते नाटककार आहेत आणि शिक्षक आहेत. हे माझ्याबरोबर आहे. त्यांची बहीण, त्यांचं आडनाव जिथं दिलेले आहे परळीकर म्हणतात त्यांना, हे ते भाऊ परळीकर, परळीकर म्हणतात.
परळीकरां.
परळीकरांचं तिचं नाव सांगा.
बहिणीचं हिराबाई.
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 आता कुठं आहेत वास्तव्याला?
त्या ठाण्याला आहेत. ठाण्याला त्यांचा मुलगा क्लास 1 ऑफिसर आहे. आणि इथं आल्यानंतर तिने आठवण करून दिली की माझ्या गावाला तुम्ही पोचलात का? आणि नंतर माझ्या लक्षात आलं की हेच ते परळी गाव. आणि मग पूर्ण माहिती माधवराव सोळसकरांनी पूर्ण माहिती मला या गावची दिली आणि ते आम्ही बहिणीपर्यंत आमच्या आणि भाच्यापर्यंत पोचवत आहोत.
तुमची बहीण पण बहीण केव्हा येते परळी गावाला एवढं सांगा.
वर्षाला एक वेळ तरी येऊन जातात.
आता तुम्ही घेऊन या त्यांना ना.
हो, येऊन.
हां, नाहीतर त्यांना सांगा तुम्हाला घेऊन यायला.
नक्की नक्की.
जय जय रघुवीर समर्थ. ज्ञानश्री कॉलेज दिसत आहे, जिथं आमचा मुलगा शिकला श्रेयश. सुंदरपैकी परिसर, हे गडकिल्ल्यांचा डोंगर. आम्ही टोकावर आला, टकमक टोकावर आलेलो आहोत. आमचे दत्ताभाऊ जरा घाबरलेले आहेत. हे वळणाचा रस्ता आहे, कारण का फारच आम्ही कडेला आणखीन टोकावर आहोत आणि दोघंही आता उतर वयाचे झालेले आहोत ना. हां, ह्यांचं वय दिसत नाही, चोरटं वय आहे हे दिसते तर 50-55चे बघा, 72 कोणतरी म्हणाल का?
आहेत, 72-73.
आणि आम्ही हो का, आम्हाला दाखवा. आम्ही आहोत
सोळसकर माधवराव.
सोळसकर म्हणजे 16च्या वयाचे नाही, आमचं वय 62 आहे. आम्ही दिसतोय किती, त्यांच्या वयापेक्षा जास्त दिसतोय. अशा वळणावळणाच्या असतात त्यांना ती दैवी देणगी आहे, म्हणजे वंश परंपरा.
वंश परंपरागत.
आमची वंश परंपरा.
तुम्हाला वंश परंपरागत आहे.
नाही, आमचे.